नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर केवढं मोठं पातेलं मी चुलीवरती ठेवलेलं आहे, तर त्याचं कारण आहे आज आपण बटाटा वेपर्स करणार आहोत. तर इथं मी 10 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि ते आता सालं काढून घेत बसले. सकाळच्या बघा 9 वाजून 5 मिनटं झालेली, पण लवकरच मी सुरुवात केलेली, कारण नंतर मग वेपर्स उन्हात घालत बसू वाटत नाही. 11 वाजेपर्यंत झालं का जास्त ऊन लागत नाही, म्हणून इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आणि इकडं सालंसुद्धा काढायला मी घेतलेली, म्हणजे पाणी पण गरम होते तोपर्यंत सालं काढून होत आहे आणि खिसून पण होते. तर इथं बघा मी एका पातेल्यामध्ये मोठ्या दुसऱ्या पाणी घेऊन त्याच्यामध्ये साल काढलेली बटाट ठेवले आहेत. तर इथं वरसुद्धा मला मदत करू लागतोय, त्याला मी म्हणते कापेल हाताला, पण तो काय ऐकणं, एकाचं तरी काढतो एकाचं तरी काढतो. तर लवकरच इथं बघा 10:30 10:45 वाजेपर्यंत माझं इथं वेपर्स घालून झालेलं. माझ्या एक जाऊबाई आलेल्या करून, म्हणजे हे वाळत घालू लागायला, वाळत घालायलाच फक्त वेळ लागतो वेपर्सला, बाकी कशाला वेळ लागत नाही. तर ते या पद्धतीने 1.5 साडी एवढं वेपर्स झालेलं आहे 10 किलोचं. तर बघा छान असं इथं मी पसरवून घातलेलं आहेत आणि उन्हामुळे ते लगेच सुकायला पण लागलेलं आहे, कडक ऊन पडलेलं आहे त्याच्यामुळं. तर असं काही वेगळं काही केलं का भांडी खूप पडतात बघा. तर भांडी खूपच पडलेली होती म्हणून मी बाहेरच इथं पाईप चालू करून भांडी धुवायला चालू केलं, कारण आता बेसिनवरती एवढी मोठी भांडी घासायला पण येत नाहीत आणि व्यवस्थित निघत पण नाहीत, म्हणून इथं बाहेर मी इथंच लगेच बाहेर भांडी घासायला चालू केलं. भांडी खूप पडलेली होती, पातेले वगैरे, मोठे पातेले ते सगळंच मग मी इथंच घासून घ्यावं म्हटलं आणि बाहेरच बरं वाटतं, पटपट भांडी पण घासून होतात, किती पण भांडी असू द्या कंटाळा पण येत नाही. तर इथंच मग मी भांडी घासायला सुरुवात केली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात का? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा हा जो ब्लॉग आहे तो खूप दिवसातून आलेला आहे. तर काय झालं होतं, मला एडिटिंग करायला आणि शूट करायला वेळ नव्हता, त्याच्यामुळे मग मी एक आठवडा शांतच बसले, कारण आपल्या तब्येतीच्या पुढे काहीही नाही. तर आपलं तब्येत नीट तर सगळं नीट आहे, म्हणून मग नाही केलं, तर त्याबद्दल सॉरी तुम्हा सर्वांचे. आणि आता आजपासून डेली व्लॉगला सुरुवात होईल, तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इथं कपडे वगैरे माझे सुकत आलेले आहेत बघा. कपडेसुद्धा मी लवकरच धुवून घेतलेले, म्हणजे नंतर मग आपलं हे करायला किती वेळ जातो काय याचा अंदाज येत नाही, म्हणून अगोदर कपडे वगैरे धुवून घेतले. कपडे राहिले का मला काम झाल्यासारखं वाटत नाही, म्हणून कपडे अगोदर मी धुवून घेते, कुठलंही म्हणजे दुसरं वेगळं काही काम करायचं असेल तर. आणि त्याच्यानंतर मला आणखी एक काम करायचं आहे, ते म्हणजे मी याच महिन्यात म्हणजे काळा मसाला, आपला जो घरगुती मसाला असतो ना, चटणी म्हणतो आमच्या इकडे त्याला, तर तो करायचा आहे. तर सगळी भांडी धुवून वगैरे झालेली आहेत, तर ते इकडं आता कट्ट्यावरती आणून ठेवते अगोदर. आणि कट्ट्यावरती आणल्यानंतर कपडे पण आता सुकलेले म्हणून ते सुद्धा आत आणून ठेवते, नाहीतर उन्हाने कलर पांढरे पडतात जास्त वेळ उन्हात कपडे ठेवले आणि एकदम कडक ऊन पडलेलं आहे त्याच्यामुळे वाळलेत कपडे म्हणून ते सुद्धा लगेच आत घेते. आणि इथं वेपर्सला बाहेर मला लक्ष ठेवायला लागणारच आहे, कारण बघा या कोंबड्या पळत गेल्या तर त्या चुकून माकून आपल्या वेपर्सवरती आल्या तर ते तुडवत जाणार, त्यापेक्षा आपण लक्ष ठेवलेलं बरं. एवढं मेहनतीनं आपण करायचं, वर्षभर ते आपल्याला लागणार असतं आणि ते थोड्यासाठी वाया जाऊ द्यायचं नाही, म्हणून मी बाहेरच इथं बसणार आहे. तर बाहेर असं मोकळंच बसण्यापेक्षा म्हटलं चला आपल्याला चटणी पण करायचीच आहे, तर त्याचं सगळं आपण नीटनेटकं करून घ्यावं, म्हणजे तिकडं वेपर्सला लक्ष द्यायचं पण होतंय आणि माझं चटणीचं साहित्य पण नीट करायचं होतंय. जिरं, धनं, परत शहाजिरं याच्यामध्ये जरा बारीक लक्ष देऊन बघावं लागतं. त्याच्यानंतर मिरचीचे पण देठं वगैरे काढून ठेवायचे आहेत. मी फक्त बेडगी मिरचीची देठं काढते, आपली साधी जी मिरची आहे त्याची देठं काढत नाही, तरीसुद्धा खूप छान मसाला तयार होतो. तर काढावी का नाही ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर कुठं मग मी सगळं वापरते चटणीमध्ये, म्हणजे जावेत्री, तमालपत्र, लवंग, दालचिनी, मिरं, शहाजिरं, जिरं, हळकुंड, धने, खोबरं, लसूण, कांदा, मिरची, नंतर आणखी बघा याच्यामध्ये ते फुलं, चक्रफूल असतं बघा ते, जावेत्री, नंतर आणखी एक आता मला एकदम नाव लक्षात येत नाही, छोटंसंच असतं बघा, असं टोपणासारखं असतं बघा ते. तर ते सगळं ना एकदा नीट म्हणजे नीट करतेच मी, आहे असंच नाही म्हणजे करत, ते एकदा नीट करून मगच बघून ठेवते, ज्या त्या पुड्यात जे ते ठेवून देते. तर माझी दोन्ही पण कामं होत आहेत. तर इथं आता माझं मसाल्यातलं सगळं झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये अगोदर सगळ्या पुड्या पुड्या ज्या आहेत त्या भरून ठेवते. खोबरं फक्त चिरायचं राहिलेलं आहे, तर ते नंतर करतानाच उद्या ते चिरते. खोबरं काय याला मोठं मोठं चिरायचं असतं, छोटं नाही चिरलं तरी चालतं. तर ते अगोदर भरून ठेवते आणि नंतर मग मिरची नीट करायला घेते. तर मग आज ही पूर्वतयारी करून ठेवली का मग उद्या गडबड होत नाही, नाहीतर नीट करून उद्या भाजायची चटणी म्हणजे मिरच्या वगैरे म्हटलं का खूप वेळ जातो. म्हणून आज आदल्या दिवशी मी प्रत्येक वेळी चटणी करताना आदल्या दिवशी ही सगळी तयारी करून ठेवते आणि शक्य असेल तर संध्याकाळी लसूणसुद्धा मी सोलून ठेवते.
पण आज काय होणार नाही, कारण आज कंटाळा पण खूप आलेला आहे. कारण वेपर्स झालं, घरातलं सगळं काम झालं, त्याच्यानंतर हे सगळं नीट मी करत आणलेलं आहे. आणि हे सगळं करेपर्यंत मला संध्याकाळचाच टाईम आलेला होता. आणि नंतर त्याच्यानंतर वेपर्ससुद्धा एका पातेल्यामध्ये भरून ठेवायचे होते, कारण ते सुद्धा आता वारं जर थोडंसं मोठं वारं आलं तर ते उडून जात होते, म्हणजे पूर्ण वाळलेले होते. एका उन्हामध्ये वेपर्स पूर्ण वाळलेले होते, एवढं कडक ऊन आहे. तर इथं मिरचीची देठं काढून घेते. ही बेडगी मिरची आहे, मी नीट करते ती. त्याच्यानंतर साधी मिरचीसुद्धा नीट करून घेणार आहे. तर या पद्धतीनं मी चुलीवरतीच चटणी करणार आहे, म्हणजे उद्याच्याला मिरची वगैरे भाजणार आहे चुलीवरतीच, कारण आत जर चटणी म्हणजे मिरची भाजायचं म्हटलं तर खूप दणकारा उठतो आणि मला तर सहन होत नाही. बाहेर चुलीवरती एवढा काही दणकारा वाटत नाही, कारण सगळीकडे हवा मोकळी असते आणि दणकारा लगेच निघून जातो. म्हणून मी कायम चटणी जी आहे ती बाहेर चुलीवरतीच करते. तर आरोवरला सकाळच्या शाळा चालू झालेल्या आहेत, तर त्यांना काय अधूनमधून त्यांचं काहीतरी चाललेलं होतं, तर ते मी त्यांना सांगत होते काय काय त्यांचं चालू होतं. आता दिवसभर घरीच असतात, त्यामुळे कालवा गोंधळ तर असतोच, पण ते असल्याशिवाय काही घरपणसुद्धा वाटत नाही. तर मला उलट बरं वाटतं, ते दिवस कसा गेला ते सुद्धा कळत नाही. तर या पद्धतीने तर माझं मिरचीची देठं काढायचं चालू होतं आणि त्याच्यानंतर मग लगेच वेपर्स वगैरे भरून ठेवायचे होते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं आता माझं सगळं झालेलं आहे, मिरची वगैरे नीट करून सगळं आता झालेलं आहे. तर ते सगळं आता पिशवीमध्ये भरून ठेवते आणि उद्या मी मिरच्या भाजणार आहे, मसाले वगैरे आज नाही काय करणार, कारण मिरची भाजून परत नंतर करून आणायची म्हटल्यानंतर खूप वेळ जातो, म्हणून आज फक्त नीट करून ठेवलेलं आहे. तर इथं आता आजच्या व्लॉगमध्ये इतकंच. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.